नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
लाज नाही मला हरी भजनाची, इच्छा नाही उरली माझी घरी जाण्याची, इच्छा नाही उरली माझी घरी जाण्याची. कंटाळला जीव घरी दारी, म्हणूनच वाचते मी ज्ञानेश्वरी, म्हणूनच वाचते मी ज्ञानेश्वरी. लाज नाही मला हरी भजनाची, इच्छा नाही उरली माझी घरी जाण्याची, इच्छा नाही उरली माझी घरी जाण्याची. कंटाळला जीव मला मुलं बाळ, म्हणूनच घेतले मी हातात टाळ. लाज नाही मला हरी भजनाची, इच्छा नाही उरली माझी घरी जाण्याची, इच्छा नाही उरली माझी घरी जाण्याची. कंटाळला जीव मला लेकी सुना, कंटाळला जीव मला लेकी सुना, म्हणूनच घेतला मी हातात वीणा, म्हणूनच घेतला मी हातात वीणा. लाज नाही मला हरी भजनाची, इच्छा नाही उरली माझी घरी जाण्याची, इच्छा नाही उरली माझी घरी जाण्याची. कंटाळला जीव घरी गाई म्हशी, कंटाळला जीव घरी गाई म्हशी, म्हणूनच करते मी व्रत एकादशी. लाज नाही मला हरी भजनाची, इच्छा नाही उरली माझी घरी जाण्याची, इच्छा नाही उरली माझी घरी जाण्याची. कंटाळला जीव घरी वावर शेत, म्हणूनच जाते बाई पंढरीच्या वारीत, म्हणूनच जाते बाई पंढरीच्या वारीत. लाज नाही मला हरी भजनाची, इच्छा नाही उरली माझी घरी जाण्याची, इच्छा नाही उरली माझी घरी जाण्याची. एका जनार्दनी कंटाळा गेला, एका जनार्दनी कंटाळा गेला, विठोबाच्या चरणी अर्पण केला, विठोबाच्या चरणी अर्पण केला. लाज नाही मला हरिभजनाची, इच्छा नाही उरली माझी घरी जाण्याची, इच्छा नाही उरली माझी घरी जाण्याची.